नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओला थोडा थोडा म्हणता येणार नाही, भरपूरच लेट झाला आहे, आठवडाभर लेट झाला आहे. म्हणजे बघा, हा व्हिडिओ आहे दीप अमावस्येच्या दिवशीचा, ज्या दिवशी आपण कणकेचे दिवे करून श्रावणला प्रारंभ करणार होतो त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आठवडाभर लेट झाला आहे, तर प्लीज 3 ते 3.5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, स्किप न करता पूर्ण बघा. तर 6 दिवे सिंपल आणि हा मध्यभागी जो असतो तो दिवा मी अशा पद्धतीने बनवला आहे. थोडंसं जास्त कणिक घेऊन तुम्हाला कसं बनवलं आहे ते दाखवलंच आहे. तर छान पद्धतीने असे दिवे करून चाळणीमध्ये वाफवून घेतलं पाणी खाली ठेवून, आणि सोबतच कुकर लावला होता, वरण भात आणि खीर बनवली आणि पुऱ्या तळून घेतल्या. त्याचबरोबर स्वच्छ दिवे, आरत्या, समया, निरंजन घासून घेतलं होतं, त्यांची मस्त अशी मांडणी केली. तुपाची कणकेचे दिवे भिजवून घेतले आणि त्याचसोबत आरत्या समया तेलाने वाती वगैरे लावून त्या घेतल्या. इकडे कढईत पुऱ्या तळून घेतल्या, वरणाला फोडणी दिली. खूप उशीर झाला होता, भाजी वगैरे बनवली नाही. सिंपल पद्धतीने रांगोळी काढली आणि छान अशी आरती तयार केली. 7 दिवे, मध्यभागी हा असा मोठा दिवा. देव्हाऱ्यावरची पूजा सकाळीच केली होती आणि छान आरती समयी निरंजनाची सर्वप्रथम आधी हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा केली. त्यानंतर तेल घातलं, मस्त वाती भिजवून घेतल्या आणि प्रज्वलित केलं. आणि हे सुद्धा दिवे तुपाने केलेले आहेत, त्याची फुलवात केली आहे. दिव्यामध्ये म्हणजे दिव्यामध्ये मी फुलवाती केल्या आहेत, तर त्या तुपाने भिजवून घेतल्या. सुंदर अशी पूजा झाली. त्यानंतर शुभम करोती म्हणून आरती म्हणून घेतली. 7:15 7:30च्या टायमाला मस्त तिन्ही सांजला छान अशी आरती केली शुभम करोती म्हणून, मन प्रसन्न झालं. तर अशी म्हण आहे की त्या दिवशी लहान मुलांना म्हणजे 15 वर्षापर्यंत छोटीच असतात मुलं, तर माझा मुलगा पण 14 वर्षाचा असल्यामुळे मी सुद्धा त्याला देवाशेजारी बसून त्याला ओवाळून घेतलं. इडापिडा जाऊ दे, नजरबाधा असेल तर काही निघून जाऊ दे, हे प्रार्थना मनातल्या मनात म्हणून अशी छान त्याचीसुद्धा आरती करून घेतली आणि घरातली पण आरती म्हटलं आणि शुभम करोती म्हणून हे असं निरंजन खाली ठेवून टाकले. त्याचनंतर जे घरात नैवेद्य बनवलं होतं ते देवाला अर्पण करून पाणी फिरवून नमस्कार करून घेतला. तर मी अशा पद्धतीने साधी सिंपल पूजा केली होती. तर तुम्ही कुठल्या पद्धतीने करता, काही वेगळी पद्धत आहे का, माझी काही केलेली चुकली का, किंवा आणखीन काही करायला पाहिजे होतं किंवा काही करायला नाही पाहिजे होतं, तर तुम्ही नक्की सांगू शकता.
तर बघा, छान अशी पूजा, मन प्रसन्न वाटत होतं. खूप छान वाटतं घरात अशी पूजा झाल्याच्या नंतर. श्रावण म्हटला की एक दिसाआड त्या श्रावणामध्ये पूजा होणारच आहेत. तर ही होती पहिली म्हणजे अमावस्याची श्रावण प्रारंभ होणार होता त्या दिवशीची सुंदर पूजा. अशी मस्त लखलख घरात उजेड तर होताच, त्याचसोबत सुगंध दरवळत होता. साईडला अगरबत्त्या, रांगोळी, सिंपल दिवा आणि साधंसं असं नैवेद्य करून दीप अमावस्याचा दिवस साजरा केला. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? लाँग व्हिडिओलासुद्धा शॉर्ट व्हिडिओसारखा प्रतिसाद येऊ द्या आणि जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.